फक्त तीन मिनिटं बाकी आहेत, फक्त तीन मिनिटं. मग नंतर पाच मिनिटामध्ये धाम धूम धडाम धूम सगळं झालंय, सगळे साऊंड ऐकायला आले. सो गायज, तुम्हाला जर ही रोषणाई जवळून बघायची असेल तर सहा नंबरच्या गेटने तुम्ही आतमध्ये या. तर हे बघा, इथे सतरा ऑक्टोबर पासून तेवीस ऑक्टोबर पर्यंत संध्या लालबागच्या राजाची लाईन मध्ये आहे मी आता सध्या. जाताना एवढा क्राऊड झालाय आता. हा क्राऊड फक्त ती रोषणाई बघण्यासाठी आहे बघा. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? तर मी करण तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आपुलकीच्या मराठी चॅनलमध्ये खूप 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 सारं स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली. सर्वप्रथम तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला दीपावलीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर दिवाळी म्हटली तर दादरमधली दिवाळी तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. तर आज आपण आलो आहोत दादरचे दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कला, जे की दादर वेस्टला आहे. आणि तिथे दिवाळी उत्सव खूप मस्त असा साजरा केला जातो. मोस्टली रात्री तुम्ही इथे आला तर तुम्हाला दिवाळीत नक्की प्रकाश म्हणजे काय, प्रकाशाचं महत्त्व काय, अगदी चारी बाजूला तुम्हाला उजाळा दिसेल इथे आल्यावरती. तर खास ते आकर्षण बघायला मी आज इथे आलोय. तर आता माझ्या समोरच आहे, तिकडे तुम्ही बघू शकता शिवाजी पार्क. आणि आता आपण इथे जाऊया आता. आणि तिथे साडेसात वाजता एक असा एकदम खास कार्यक्रम असतो, जो की फटाक्यांचा उजेडाचा कार्यक्रम असतो. तर ते बघायला आपण जातोय. तर चला तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चला, आधी एक्सप्लोर करूया, then मग तो इव्हेंट बघूया. Let's go guys. हा ह्यांचा एंट्रन्स आहे, तर इथून आपण आतमध्ये जातोय. आणि हा जो सगळा क्राऊड बघताय ना, तो जो साडेसात वाजता जो फेस्टिवल केला जातो साजरा, म्हणजे जे फटाके उडवले जातात त्याच्यासाठी क्राऊड आहे. तर ह्यांची जी सजावट आणि रोषणाई आहे अप्रतिम, अप्रतिम म्हणजे शब्दच नाही. हा क्राऊड फक्त ती रोषणाई बघण्यासाठी आहे बघा. जिकडे बघताय तिकडे क्राऊड आहे. आणि हा यांचा इकडचा एक गेट आहे. आणि इथून तुम्ही आतमध्ये आलात की जिकडे नजर जाते तिकडे हा क्राऊडच दिसतोय तुम्हाला. तुम्हाला जर ही रोषणाई जवळून बघायची असेल तर सहा नंबरच्या गेटने तुम्ही आतमध्ये या, लवकरच या, साडेसातला चालू होत आहे. आणि थोडं लवकर आला तर तुम्हाला जवळून बघता येईल. आता माझ्या मागे तुम्ही क्राऊड बघताय किती आहे, तर एवढ्या मोठ्या क्राऊडमध्ये जर तुम्हाला ते बघता आल्यानंतर काय फायदा नाही. सो मी तर लवकर आलोय, सात वाजता चालू आहे, साडेसात वाजता चालू होणार आहे.
बघूया आता, वेट करूया आणि then मग शूट करूया. खूप मोठा एरिया आहे, तर कव्हर करताना मला खूप उशीर जाणार आहे, पण मी सगळं करणार आहे आणि अगदी शॉर्टमध्ये स्वीट व्हिडिओ करणार आहे. आता मी ना अपोजिट साईडला आलो आहे, म्हणजे या साईडला आलो आहे, सहा नंबरच्या गेटच्या इकडे. तिकडे पण क्राऊड आहे, इकडे पण क्राऊड आहे. तर आता बघूया कसं शूट करायचं आहे, कारण की मला ब्लॉगसाठी पण शूट करायचं आहे, प्लस रीलसाठी पण करायचं आहे. फोन एकच आहे, आता बघूया कसं डोकं लावून करायचं आहे, बघू. पण ते सगळं शूट करायच्या आधी मी आतमध्ये आलो, कारण की हे खूप इम्पॉर्टंट आहे. ही रोषणाई खूप मस्त आहे, बघण्यासारखी आहे. पंधरा दिवस असते. मी आता नंतर डेट वगैरे तुम्हाला सगळं सांगणार आहे. सो आता बघूया. फक्त तीन मिनटं बाकी आहेत, फक्त तीन मिनटं. मग नंतर सगळे धाम धूम धडाम धूम सगळं चालू होणार आहे आणि सगळे कॅमेरा घेऊन एकदम फुल रेडी झाले आहेत. सो आता आपण पण रेडी होऊया, बघू. काहीच फक्त चार पाच मिनिटामध्ये धाम धूम धडाम धूम सगळं झालंय, सगळे साऊंड ऐकायला आले, पण खूप मस्त. आणि प्रयत्न तर झालाय की खूप मस्त मस्त फुटेज आले असतील. बघू आता एडिटिंगच्या वेळी सगळं कळेल, पण खूप मज्जा आली. पाच मिनिटाच्या एकदम असं भरून मज म्हणजे मज्जा आली, खूप शॉर्टमध्ये मज्जा आली. आता आपण बाहेरचं एक्सप्लोअर करूया. ओके, <laughs> परत लावा बोलतात, परत लावा. तर चला आता आपण बाहेर जाऊया. Then आणि हा आहे माझ्यासोबत, कोण आहे काय माहिती नाही, पण आहे माझ्यासोबत, करण आहे तो, तो माझ्यासोबत आलाय. ऑलमोस्ट शूट त्यांनी केलंय. सो चला आता बाहेर जाऊया. आता ना एवढा क्राऊड झालाय, आता सगळे लोकेशन आपल्याला भेटतात की नाही काय माहिती. आता सेल्फी पॉईंट सगळे बिझी होणार आहेत, बघू. लालबागच्या राजाची लाईन मध्ये आहे मी आता सध्या.
कुठे?
क्राऊड बघा, क्राऊड.
फोन आहे ना, फोन आहे ना, फोन आहे ना तुझ्याकडे? हा, तिला सांग, तिला सांग बाहेर यायला.
काय सगळं तर एक्सप्लोअर आतमधलं बघून झालं, आता बाहेरचं एक्सप्लोअर करायचं, त्यासाठी या गर्दीचा सामना करावा तुम्हाला लागेल.
खूप सारे सेल्फी पॉईंट वगैरे तयार केले. हा तर त्याच्यापैकी एक आहे. अजून पुढे सुद्धा आपल्याला जायचंय. चला, पूर्ण राऊंड शिवाजी पार्कला एकदम सजवून ठेवलाय. हा सुद्धा एक एंट्रन्सचा गेट आहे आणि इथून सुद्धा तुम्ही एंट्री करू शकता. आणि प्रत्येक एंट्रन्स केलाय त्याचा समोरचं डेकोरेशन आहे ते खूप वेगळं आहे. सी सो गायज, ऑलमोस्ट आमचा पूर्ण एक चक्कर झालाय शिवाजी पार्कचं आणि सगळ्या पार्कच्या भोवताली पूर्ण रोशनी रोशनी केली. सी, तुम्ही बघताच आहात, खूप मस्त असं वाटतंय. जे सगळे गेट आहेत ना, खूप मस्त असे डेकोर केलेत लाईटने, खूप भारी वाटतंय. सी. हा सुद्धा एक इथे गेट आहे बघा, इथून सुद्धा आपण आतमध्ये एंट्री करू शकतो. तर हे बघा, इथे सतरा ऑक्टोबर पासून तेवीस ऑक्टोबर पर्यंत संध्याकाळी ठीक साडेसात वाजता नयनरम्य आतषबाजी करण्यात येईल, जे आता मगाशी आपण बघितली ती. सो नक्की व्हिजिट करा. फायनली आपला जे ज्याच्यासाठी आपण आलो होतो दादर, अ, दादरला छत्रपती शिवाजी महाराज पार्कला आपण आलो होतो, ते कंप्लीट झालेलं आहे. तर, अ, हा, काय मला तर खूप मजा आली, कारण की धाड धूम धडाम धूम सगळे व्हॉइस आज भेटले ऐकायला. आणि जी रोषणाई, जी लाइटिंग, जे डेकोरेशन अफलातून. सो सत्तावीस तारखेपर्यंत आहे, तुम्ही सुद्धा नक्की व्हिजिट करा. साडेसातच्या आधी सातलाच येऊन बसा, जेणेकरून तुम्हाला सगळं बघायला मिळेल. बाकी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. सफर कोकणात या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असाच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या, आनंद राहा. Bye guys.